अति निष्तुष युक्ती अवलंबन जन्मा. समस्त विपक्ष जेवढे म्हणून विपक्ष आहेत त्या सगळ्या विपक्षांना काय करताय? क्षोध म्हणजे नाश करीत आहे. नाश करण्याला क्षम, समर्थ अशी जी अतिनिष्तुष युक्ती म्हणजे अत्यंत शुद्ध युक्ती, अशा शुद्ध युक्तीच्या अवलंबनाने जन्मलेला हा अनुभव, ज्या अनुभवाच्या द्वारे शुद्ध आत्मा जाणला गेला. तर पाहण्यासारखं आहे की जेव्हा ही माहिती आम्ही ऐकली, उपदेश आम्ही ऐकला, तर उपदेश ऐकल्यावर तेवढंच काम झालं का? उपदेश तर ग्रहण केला, पण उपदेश ग्रहण केल्यानंतर पुन्हा एक दुसरं महत्वाचं काय काम केलेलं आहे, तर त्या ठिकाणी आम्ही अत्यंत शुद्ध अशी, अतिनिशतुष अशी अत्यंत शुद्ध असणारी अशा युक्तीचं अवलंबन घेऊन केलं. म्हणजे कुंदकुंद भगवान म्हणतात, आम्ही शब्दब्रह्माची उपासना केली, जिनवाणीची उपासना केली, अध्ययन केले, माहिती घेतली. जसं टेप रेकॉर्डरने माहिती नोंद करून घेतली, तशी ही माहिती आम्ही ऐकली, स्मरणात ठेवली आणि तिचा उपयोग करून अशा रीतीने घेतला की युक्तीवर घासून पाहिले, वस्तू स्वरूपाच्या निकषावर घासून पाहिले आणि जे वस्तू स्वरूपाचे आम्ही निकष लावू, कसोटी लावू, ती कशी होती? अत्यंत शुद्ध. मग अत्यंत शुद्ध अशी जर आम्ही कसोटी लावली तर काय फायदा झाला की जे जितक्या प्रकारचे विपक्ष होते, सम्यक मार्गाच्या विरुद्ध म्हणून जेवढे विपक्ष होते, विरुद्ध पक्ष होते, त्या सगळ्यांचं काय केलं, त्यामुळे नाश झाला. आमच्या चित्तामध्ये जे विचित्र विचित्र विपक्ष होते, विचार तरंग होते, ते सगळे खोटे विचार तरंग नाश पावले. म्हणजे त्यांनी जर ही आम्हाला युक्ती करून माहिती करून घेतली तर आपल्यालाही प्रेरणा काय दिली आहे की आम्ही जी माहिती देऊ ती तुम्ही काय करा, अत्यंत शुद्ध अशा युक्तीच्या द्वारे शोधा. मग युक्तीच्या द्वारे शोधा म्हणजे काय, तर विज्ञान, तर्क आणि अनुमान या ज्ञानाला म्हणतात युक्तिशास्त्र.
परोक्ष शास्त्र युक्तीने शोधायचं म्हणजे काय केले जाते? जसे व्यवहारात आपण करतो की दुकानदाराने सांगितले की हे बियाणे फार चांगले आहे, घेऊन जा. मग बियाण्याबद्दलची त्याने माहिती दिली. दुकानदाराने देशना दिली म्हणजे उपदेश दिला म्हणजे माहिती दिली. मग ग्राहकाने काय केलेलं आहे, गिरायकाने, की या दुकानातील सॅम्पल आणि त्या दुकानातील सॅम्पल घेऊन दोन्ही बियाणामध्ये तुलना करतो. जी त्याला बियाणाबद्दलची माहिती मिळालेली आहे ती माहिती आणि खरे बियाणे आणि खोटे बियाण्याची परीक्षा करतो. मग बाबा हे बियाणे मोठे आहे, टपोरे आहे, चांगले आहे, फुटलेले नाही, कुच्चर नाही वगैरे रीतीने त्याचे शोध घेतो. म्हणजे लक्षणाच्या द्वारे परीक्षा करतो, तुलनात्मक माहिती घेतो. मग हे कसे आहे, ते कसे आहे, पूर्वीच आठवलेलं, आताच पाहिलेलं, याचं मिश्रण रूप प्रत्यभिज्ञान करतो, तर्क बसवतो. जेथे जेथे असे बियाणे चांगले असेल तर अशा अशा टपोरेपणा असतो, है ना, टपोरेपणा असेल तर चांगले असते वगैरे असे तर्क व्याप्ती बसवतो. अनुमान करतो की ज्या अर्थी हे लावल्यानंतर हे असे अंकुर आले आहेत त्या अर्थी हे बियाणे चांगले असेल, याला फळं फुले चांगले येतील, अशा रीतीने आहे. तर मग इथे काय सांगतात की इथे जेव्हा आम्हाला माहिती दिली आणि आम्हाला ही माहिती जर दिली तर बाबा जीव आहे का नाही याचे शोध घ्या. की ते म्हणतात म्हणून आम्ही जीव आहे, आमच्याजवळ खरंच जाणण्याची शक्ती आहे का, मी पुन्हा पुन्हा जाणतो का, हे दगड चौरंग वगैरे जाणत नाहीत का, अशा रीतीने शोध घ्या. आत्ता पाहिलंय, पुन्हा त्याला पाहिले, पूर्वीची माहिती आठवली, शास्त्रातील माहिती आठवली, तशी त्याच्यावर तुलना करून पाहिली, त्यांची लक्षणांची तुलना केली तर काय होईल, प्रत्यभिज्ञानाने पाहिले. पुन्हा पुन्हा पाहिले आणि प्रत्यभिज्ञानही केले तर त्यातून स्मरण वगैरे करून व्याप्ती बसवली की जेथे जेथे जाणण्याची शक्ती आहे तेथे तेथे जीव आहे, जेथे जेथे स्पर्शरसगंध वर्ण आहे तेथे तेथे पुद्गल द्रव्य आहे, व्यापक अवधान असणारं आकार द्रव्य आहे, गती हेतुत्वाला धर्मद्रव्य आहे, स्थिती हेतुत्वाला धर्मद्रव्य आहे, वर्तना हेतुवाला कालद्रव्य आहे. अशी आम्ही युक्तीने निर्णय करायला है ना, आम्ही युक्ती केली आणि शोध घेतला, निर्णय केला.
मग त्यात आमचं परिणमन होते का पाहिले, तर आमचं परिणमन होते प्रत्यक्ष पाहायला मिळाले, व्याप्तीने आम्हाला जाणवले, अनुमानाने आम्हाला जाणवले. आम्ही मग परिणमन करत असतानाही आमच्याजवळ गुणमय पिंड तोच तो राहिला, म्हणजे ध्रुवरूपाने आम्ही शाश्वत आहोत याचाही निर्णय केला. मग हा जसा निर्णय कुंदकुंदाने केला, तसाच अमृतचंद्राचार्याने केला, तसा जयसेनाचार्यांनी केला, तसाच अव्रती जीवाने मुमुक्षु जीवानेही निर्णय केला. मग त्या सर्वांनी जर निर्णय केला, युक्तीने तपासून पाहिले, तर आपण युक्तीने शोधलंच पाहिजे. युक्तीने जर आपण शोधणार नाही तर काय होईल? केवळ जर असं आपण म्हणालो की जसे वाक्य आहे तसं मी आपलं चिंतन करेन, मनन करेन, आचरण करेन, तर फरक काय होईल? फरक हा होईल की आम्ही परीक्षा न केल्यामुळे आम्हाला असं जाणवत राहील सारखं, कोणास ठाऊक हे खरं आहे. संशय तरी दुसरा जर आम्हाला कोणी काही सांगू लागला किंवा दुसऱ्या प्रकारच्या माहितीचं अत्यंत स्पष्टीकरण करून तो असं म्हणला, विरुद्धच बाजूचा सांगू लागला की तिकडे चला फार चांगला आहे, चुकीची युक्ती घेऊन जर सांगू लागला तर आम्ही युक्तीने ते न शोधल्यामुळे आमचे चित्त विपक्षाकडे जाईल, विरुद्ध मार्गाकडे जाईल, उन्मार्गाकडे जाईल, तर निर्णयाची स्थिरता राहणार नाही. आज पाहतो आपण, त्याने एक सांगितली माहिती त्याची एक, याने एक सांगितली याची एक, मग एक तर काय काहीतरी आहे म्हणून अनध्यवसाय करून टाकतो लगेचच, किंवा दुसरा निर्णय काय करतो, दुसरीकडे जर चमत्कारासारखी जर स्थिती पाहून आम्ही तिकडे भाळतो, तिकडे जातो, मग चमत्कार दोन्हीकडे आहेत नाही का? विरुद्ध मार्गात चमत्कार दिसतील, येथेही चमत्कार दिसतील. चमत्कार ही काही खरी टेस्ट नाही, खरी परीक्षा नाही. म्हणून त्यांनी काय दिले आहे, अतिनिष्ठुष युक्ती, ज्याच्यामध्ये कोणताही घाण नाही अशी युक्ती, आणि जी सगळ्या विरुद्ध मार्गांचं खंडन करणारी समर्थ आहे अशी युक्ती, म्हणजे यथायोग्य युक्ती वापरायला सांगितली. मग पहा की येथे चमत्कार झाला म्हणून हे स्थान चांगले, जसं म्हटलं आपण की बाबा काही नाही, दहेगावला चमत्कार झाला म्हणून चांगला आहे, मग दुसरा कोणीतरी तिकडे एखादे काहीतरी समजा टेकडी आहे, तिथे काहीतरी चमत्कार झाला की मग तिथेही चमत्कार झाला म्हणाले. तिथे म्हणाले आम्ही खव्याचे पेढे ठेवले होते, तर तिथे लगेचच काय झाले, ते सोन्याचे झाले, सुवर्णमय झाले, चमत्कार झाला. मग सुवर्णमय झाले की म्हणाले मग तिथेही आहे म्हणाले जागृत देवस्थान, आणली होती आणि एक जाहिरात का बाबांना आणली होती जाहिरात, जागृत देवस्थान आहे म्हणून मग इथे चला, है ना. पत्रिका हो, त्यांनी जाहिरात म्हणजे पत्रिका, दुसरं काय की जागृत देवस्थान आहे म्हणून चला. मग प्रत्येक जणच म्हणतो की नाही तिथे जागृत देवस्थान आहे, तिथे जागृत देवस्थान आहे. जागृत म्हणजे काय, जिथे चमत्कार होतात ते जागृत, नाही ना. मग चमत्काराच्या नादी लागलो तर काय होईल, असली जर आम्ही युक्ती लावली तर अतिनिषयुक्त युक्ती नाही ती, म्हणजे शुद्ध युक्ती नाही ती, तुषाणी सहित आहे. म्हणजे काय, घाणीनी मलानी टरफलानी सहित आहे, मलिन आहे ती युक्ती, योग्य युक्ती नाही. नुसते या ग्रंथात लिहिले आहे त्या ग्रंथात लिहिले आहे ही युक्ती पूर्णतः कामाची नाही. मूलभूत सिद्धांत ज्याच्या मला युक्तीने तपासवायचे आहेत ते आमचं मंथन आणि वस्तुस्वरूप याच्यावर शोधायचे आहेत. केवळ ग्रंथात लिहिलं आहे त्याला म्हणतात आगमाधार, आगम प्रमाण, त्याला काही फारशी किंमत राहत नाही. कारण प्रत्येकजण आपला ग्रंथ आणून दाखवेल, चोर सुद्धा एक पॅम्पलेट छापून आणून देईल तुम्हाला. अशा रीतीने चोरी करावं म्हणजे चांगलं आहे. नाहीतरी हे जे असतात पारधी लोक ते सांगतातच, म्हणाले आमचा धर्म आहे की चोरी करणे हा धर्म आहे, कमीत कमी अमावस्येला थोडी तरी चोरी केलीच पाहिजे. मग त्याचं एक पुस्तक लिहून प्रसिद्ध केलं, झालं की. पुस्तक म्हणजे काय, ग्रंथ म्हणजे काय? मग म्हणाले नाही म्हणजे परीक्षा योग्य करावं लागेल की नाही. ग्रंथाच्या आधारे जर केलं म्हणून, जसं तिथे एकाने सांगितलं मानवत खून घटले, तुम्ही वाचले असेल मध्यंतरी, मग तिथे तरी काय सांगितलं, तिथे चमत्कार घडतो, मग इतके देव बळी अशा रीतीने मार म्हणजे तुझं चांगलं होईल.
मुंजाबा मुंजाबा प्रकरण.
हा म्हणजे काही का असे ना, पण म्हणजे या चमत्काराच्या जर नादी लागलो तर चमत्कार काय आहे, म्हणून ती खोटी युक्ती आहे. केवळ चमत्कार ही खरी युक्ती नव्हे, बहिरंग युक्ती ही खरी युक्ती नव्हे, योग्य युक्ती पाहिजे. जसं आपण व्यवहारात काय म्हणतो, अहो काही नाही, त्यांनी हातातून बुक्का काढून दाखवला, बुक्का काढून दाखवलं म्हणाले, घड्याळ काढून दाखवलं, नोटा काढून दाखवल्या, है ना.
त्याच्यामध्ये नाही.
मग इतकी घड्याळ काढून दाखवली तर म्हणाले काय, म्हणजे समाधी त्यांची झाली, म्हणले खरं त्यांचा उपदेश खरा.
म्हणजे अशा प्रकारच्या युक्त्या ज्या लावल्या त्या खोट्या युक्त्या आहेत. म्हणून योग्य युक्ती वापरा. त्यांना सांगायचं हे आहे मूळतः की योग्य युक्ती वापरून शोध घ्या. आणि आम्ही घेतला आहे. आचार्य काय म्हणतात, आम्ही घेतला आहे, तुम्हीही तसा है ना मार्ग अवलंबन करा. आम्ही केवळ सांगितलं म्हणून होय म्हणू नका, अंधश्रद्धा ठेवू नका. वस्तू स्वरूपावर अंधश्रद्धा जर ठेवली तर काय, चित्त शांत होत नाही आपलं. दुसऱ्याच्या चित्त शांत करायचं नाही, आमच्या चित्ताला शांत करायचं. म्हणून योग्य युक्ती वापरा. योग्य गुणधर्म आहेत का? जे गुण नाहीत त्या गुणांचा आम्ही आरोप करून जर म्हणू लागलो की हे गुण आहेत तर चुकीचे ठरतील. मग खरे आहेत किंवा खोटे आहेत, जी माहिती दिली त्या वस्तूत आहे का हे शोधा. आणि हे जेव्हा दिसून येईल तेव्हा काय होईल, एवढा तर निर्णय होईल परोक्ष रूपाने की असंच हे वस्तू स्वरूप आहे. म्हणजे जशी माहिती ऐकली तशी या वस्तूत आहे असं परोक्ष रूपाने आणि निर्णय झाला. मग तेवढा काम भागत नाही. आणखी कसं आहे पहा, निर्मल विज्ञान घन अंतर्निमग्न पर पर गुरु प्रसादीकृत शुद्धात्मतत्व अनुशासन जन्मा. मग जी माहिती मिळाली ती सत्समागमात पाहिजे. कसे आहेत ते पहा, निर्मल विज्ञान घन असं जे आपलं चैतन्य स्वरूप त्याच्यामध्ये अंतर्निमग्न असणारे पर पूर्वीचे आचार्य, पूर्वीचे गुरु आणि नंतरचे अपर गुरु है ना, त्यांच्या प्रसादकृत या शुद्धात्मतत्वाबद्दल अनुशासन केलं गेलं त्यांच्याकडून, त्यातून जन्माला आलेली आहे. महत्वाच्या गोष्टी आहे या सगळ्या, की जेव्हा मला ही माहिती मिळाली तर पण तो कसा वक्ता कसा पाहिजे, वक्ता समीचीन पाहिजे. तो कसा पाहिजे? अहो त्यांनी याची स्वतःच्या निर्मल विज्ञान घन आत्मस्वरूपात मग्न पाहिजे की. का अशी टेस्ट दिली? तर आता आपण पाहिलं की त्यांनी बुक्का काढला, त्यांनी भविष्य सांगितलं म्हणून तो त्याची समाधी लागली. तर त्याचे काय झालं, बुक्का काय आहे, स्पर्श रसगंध वर्णवाली वस्तू. मग त्याच्या विचारात जर बुक्का आहे, बुक्की नाही बुक्का है ना, गुलाल वगैरे काय म्हणता ना वगैरे अशा प्रकारचं जे काही आहे, तर त्याने तो काढून दाखवला किंवा तो विचार होता म्हणजे स्पर्श रसगंधाबद्दल विचार होता. त्याने जर सांगितलं की तुला अशी अशी बायको मिळणार आहे, अशा रंगाची आहे, अशा केसाची आहे, आणि मग त्या ठिकाणी त्याला जी बायको मिळणार ती कशी आहे? स्पर्श रस गंध वर्ण शरीराचीच माहिती दिली ती कशी आहे? पुण्याला एक डॉक्टर त्यांचं मध्यंतरी मध्यंतरी 1 2 4 वर्षापूर्वी येतो सारखं ट्रान्समध्ये गेलो म्हणून सांगायचं सारखं. मला नाव आता आठवे ना, पण ते सांगायचे स्वराज्य वगैरे कशात तरी येत होती ती माहिती, किंवा स्त्रीमध्ये कशात तरी येत होती. आणि मग सांगितलं त्यांनी की काय माहिती जाणली, तर म्हणाले भावाच्या लग्नाला गेलो पण भावाची बायको कशी असेल तर घरी बसल्या बसल्याच मला दिसली. हे दिसू शकेल आता आम्हाला काय म्हणायचं नाही, ज्ञानाचा क्षयक्षम आहे ते आता आम्हाला काय म्हणायचं नाही, पण ती माहिती मिळाली म्हणजे मी ट्रान्समध्ये गेलो, म्हणजे समाधीमध्ये गेलो, आत्मानुभूतीमध्ये गेलो. आत्मानुभूतीमध्ये जर गेला तर तुला जाणवलं काय, त्याच्या बायकोचे केस इतके लांब आहेत, म्हणजे जे काळे आहेत, कुरळे आहेत, छान आहेत, केसाचा रंग जाणवला, पुद्गलद्रव्य नाही ते, गोरी आहे म्हणजे काय शरीराचा रंग म्हणजे काय पुद्गलाबद्दल जाणीव झाली, कशाबद्दल जाणीव झाली? त्या तुझ्या आत्म्याचा कुठे विचार झाला? झाला नाही की नाही? म्हणून ते म्हणतात मग हे तसले गुरु काय कामाचे? मग कसला गुरु पाहिजे? निर्मळ विज्ञान घन अंतर्निमग्न, आपल्या चैतन्य असणाऱ्या शाश्वत शुद्ध स्वभाव स्वरूप अमूर्त अशा ज्ञानानंद स्वभावात जो निमग्न आहे, बुडलाय, चित्त उपयोग तेथे लावलाय, अशांच्या सानिध्यात संपर्क साधून है ना, त्यांनी जे शुद्धात्मतत्वाचं अनुशासन केलं त्याच्यापासून जन्माला आलं, त्यांचं सानिध्य साधलं. पण संकेत करायला यथायोग्य गुरु पाहिजे. सम्यक ज्ञानी जीवाचा संकेत उपयोगी आहे, मिथ्या दृष्टींचा उपयोगी नाही. येथेही अमृतचंद्र आचार्य लिहितात, तसेच पद्मप्रभधारी नियमसारमध्ये सांगतात, सम्यक ज्ञानी मुमुक्षु त्याचा अंतरंग हेतू महत्वाचा आहे. कोणकोणताही ते गाथेतच लिहितात अंतरंग हेतू, लोक त्याची ओढाताण करतात, पण अंतरंग हेतू म्हणजे अभिप्राय. ज्ञानीच्या वचनाबरोबर त्याचा अभिप्राय बाहेर पडत असतो. वक्तव्य करीत असताना एक अभिप्राय त्या ठिकाणी असतो, तो अभिप्रायही महत्वाचा आहे, नाही तर टेप रेकॉर्डर करून काम झालं असतं. जिनसूत्र तर निमित्त आहे बहिरंगात, पण कसं आहे, सिंहाला सम्यक दर्शन होताना जिनसूत्र निमित्त आहे, तसं त्या चारणवृद्धी मुनींचा अंतरंग अभिप्रायही निमित्त आहे. तसं ते सांगतायत तिथे. निर्मल विज्ञान घन अंतर निमग्न असणारा, जे त्या अनुभूतीत रचपच आहेत, जे अनुभवत आहेत, निमग्न आहेत, स्वाद घेत आहेत, त्यांच्याकडून प्रसाद मिळाला. शुद्धात्मतत्वाचं अनुशासन झालं म्हणजे त्यांच्या प्रत्येक शब्दाबरोबर तो एक भाव अभिप्राय व्यक्त झाला.
तुम्हाला असं कसं होतं काय? अहो होतं बघा. समजा तुमच्या बरोबर एक 5 वर्षाचा मुलगा आहे आणि तुम्ही रस्त्याने निघालेला आहात. निघाल्यानंतर एक जण बाबा भेटले आणि त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाचं लग्न आहे, तुम्ही अगदी नक्की या, पत्रिका दिली आणि अगदी आग्रहाने पुन्हा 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 सांगितलं, अगदी आलंच पाहिजे, हा अगदी आलंच पाहिजे, हा अगदी आलंच पाहिजे वगैरे इतकं सांगितलं त्याने. मग आता निमंत्रण वगैरे दिलं, हा हो झालं. आणि आता ते दुसरीकडे गेले, हे दुसरीकडे पुढे गेले. त्यानंतर दुसरा बाबा म्हणाला, मग भेटला, त्याने सांगितलं की मग माझ्या मुलीचं लग्न आहे, ये. एकदा म्हणतो, दुसऱ्या म्हणतो तुला मी पत्रिका देणार नाही. काय सांगितलं त्याने? मी पत्रिका नाही. अशा रीतीने तो बोलतो आहे. मग बरं म्हणाले, माहिती सांगितली अगदी आता अमक्या तारखेला आहे आणि तू येऊ नको का म्हणून सांगितलं. पुढे गेल्यानंतर बाबांनी सांगितलं की आपल्याला घरी जाऊन त्याच्या घरी जायचंय, कोणाच्या, ज्याच्या घरी कन्येचं लग्न आहे त्याच्या गावाला जायचंय आपल्याला, असं मुलाला सांगितलं. मुलगा म्हणाला 5 वर्षाचा, अहो त्याने तर सांगितलं येऊ नका आणि तुम्ही म्हणता त्यांच्या घरी जायचंय, आणि त्याने आपल्याला किती आग्रह केला आणि इकडे जायचं नाही. बाबा म्हणाले तुला कळत नाही का? त्याने आग्रह केला पण तो वरवरचा आग्रह आहे, त्या आग्रहात दम नाही. दम नाही म्हणजे गाभा नाही, सार नाही. हा व्यवहार करतो की नाही आपण? वचन जरी सांगितलं आहे, वरवर जरी सांगितलं आहे, तरी मूळ गाभा त्यात अंतरंगात नाही. आणि ह्या जरी म्हणतोय की येऊ नको माझ्या घरात, तरी अंतरंगात गाभा काय आहे? तू ये, अरे खा, भोग घे. हा आहे की नाही अंतरंग अभिप्राय? म्हणजे अंतरंग अभिप्राय वेगळा आहे की नाही? मग हा अंतरंग अभिप्राय जसा आहे तसा वचनावर केवळ नाही, तर वचन तर जिनसूत्रच असेलच. कारण पहिल्यांदा सांगितलं की स्याद मुद्रित पद असणार जिनसूत्रच असेल, पण जिनसूत्र असताना देखील सानिध्य कोणाचं सांगेल? त्या जिनसूत्राबरोबर सम्यक ज्ञानी जीवाचं सानिध्य सांगेल, मिथ्याज्ञानी जीवाचं नाही सांगितलं, अचेतनाचं नाही सांगितलं. महत्वाच्या गोष्टी आहेत या सगळ्या. सम्यक ज्ञानीचं सानिध्य अत्यंत महत्वाचं आहे, कारण त्याच्या प्रत्येक वचनाबरोबर अनुभूतीचा अभिप्राय विविध होत राहतो.
वचन तर आहे, वचन तर जड आहे, पण वचन सांगत असताना देखील वचनातून एक भावाभिव्यक्ती प्रगट होत राहते आणि तो अंतरंग हेतू म्हणून त्याला म्हटलंय गुरुचा प्रसाद, प्रसादी कृती. त्यांच्या अनुशासन शुद्धात्म प्रसादी म्हणून काय, शुद्धात्म तत्वाचं अनुशासन रूपाने जी काही माहिती देतील त्यातून लगेचच हे ध्रुव तत्वाकडे घेऊन जातील, शाश्वत शुद्ध तत्वाकडे घेऊन जातील. ते लगेचच तुझ्या निज सत्वाकडे घेऊन जातील आणि त्याचं चिंतन कर म्हणून सांगते, त्याचा अनुभव कर म्हणून सांगते. कोणतीही माहिती विचारा, त्या माहितीचा उपयोग लगेच ते ओघ घेऊन तुम्हाला आत अंतरंगात घेऊन जाते. भले मी त्यांना विचारलं असेल की आम्हाला ग्रह नक्षत्र तारकाबद्दल माहिती हवी आहे ना, ग्रह नक्षत्र तारकाबद्दल माहिती हवी आहे, मग ग्रह नक्षत्र तारकाबद्दलची त्याची रुची आहे हे जाणून त्या गुरुंनी त्याला ग्रह नक्षत्र तारकाबद्दल माहिती दिली. पण देतानाच लगेच काय केलं, लगेचच ग्रह नक्षत्राच्या तारकावरून उपयोग चटकन निज ध्रुव स्वरूपाकडे घेऊन गेले. हा आहे फरक. त्याची रुची पाहिली, जिथं आहे तिथे त्याला समजायला सुरुवात केली आणि चटकन त्याला अंतरंगात घेऊन गेले, अनुभूतीच्याकडे जाण्याची प्रेरणा केली. हा आहे महत्वाचा काम. कारण ज्ञानीचा उद्देश काय आहे? ज्ञानींचा उद्देश केवळ माहिती ऐकणं, माहिती वाचणं, माहिती पाठ करून घेणं हा नाही. सम्यक ज्ञानी जीव म्हणतोय पाठ तर करून घेशील, पाठ करशील, तुझ्या क्षयक्षम आहे तो पाठ करशील, ज्याचा क्षयक्षम नाही तो इतकं पाठ पाठांतर करूही शकणार नाही. पण पाठ पाठांतर केल्या तरी मुळातला तो आत्मानुभूतीचा गाभा तुला चाखायला पाहिजे, आत्मानुभव घ्यायला पाहिजे, आस्वादन करायला पाहिजे. म्हणून त्याच्यावर बळ घेतला जातं, जोर दिला जातो. आणि जर समजा अल्पज्ञानी कोणी आला असेल, अल्पक्षयक्षम असणारा आला असेल, पण त्यालाही नाराज न करता, निराश न करता त्यालाही काय प्रेरणा करते, अरे ही क्षयक्षम रूप पर्याय जरी अल्पज्ञ आहे, अल्पक्षयक्षम आहे, तरी ज्ञानशक्ती कशी आहे? मूळ ज्ञानाचा सागर तुझ्याजवळ अनंत गुणांचा पिंड असणार आहे, तिकडे लक्ष दे. मला फार थोडं लक्षात राहतं या विचारापेक्षा मायाजवळ ज्ञानाचा सागर, ज्ञान गुण शक्ती अनंत आहे असा विचार कर. तो अनादि अनंत राहणारा गुण आहे, अनादि अनंत राहणारा मी द्रव्य आहे याचा विचार कर. चटकन काय थोडीशी माहिती देऊन लगेचच अंतरंग गाभाकडे संकेत करते.
म्हणून सांगितलं की पर आणि अपर गुरुचा प्रसाद आहे तो. दुसरी गोष्ट काय झाली याच्यामध्ये, पर आचार्यांनी जे गुरुनी सांगितलं ते अपर आचार्यांनी तेच सांगितलं, वेगळं सांगितलं नाही. म्हणून जिनवाणी पाहायला मिळते की एक दिगंबर शास्त्रामध्ये सुसूत्रता दिसते, ती अन्यत्र कुठेही पाहायला मिळत नाही. दिगंबर पंथीय सोडून अन्यत्र कुठेही सुसूत्रता मिळत नाही. संशोधन करणारे शास्त्रज्ञ वेगवेगळे संशोधन म्हणतात की नाही, डॉक्टरेटला वगैरे बसणारे, PhDला बसणारे, ते सगळेजण हे मान्य करतात की दिगंबर पंथीयांच्या शास्त्रामध्ये पूर्वापारांच्या मध्ये फार मोठी सुसूत्रता आहे. क्वचित कुठेतरी इकडे तिकडे असेल, पण मूळतः पहिला जे माहिती सांगणार आहे त्याच्याबरोबर दुसरा माहिती सांगणारा हजारो वर्षानंतर जरी झाला असेल तरी एक सुसूत्रता दिसून येते, पण अन्यत्र असं दिसून येत नाही. पहिल्याने एक माहिती सांगितली तर दुसरा त्याच्यानंतरचा लगेचचाच दुसरा गुरु सांगतो की वेगळी माहिती सांगतो, एकदम विरुद्ध चुकीचं माहिती सांगतो. अध्ययन करणारे सांगतात लोक, आणि आहेही तसं, कारण इथे नयात्मक कारण काय आहे, नयात्मकता आहे. आणि जी गोष्ट घेतलेली आहे ती कशी आहे, अध्ययनही केलं, वाचनही केलं आणि युक्तीने शोध घेतला आणि प्रत्यक्ष प्रतिती केली आहे ना. आणि म्हणून ते सांगतात की बाबानो, हा गुरुचा प्रसाद जो आहे ते मी स्वतः युक्तीने अनुभवून सांगितलेला, युक्तीने पाहिलं आणि प्रत्यक्ष अनुभवून सांगितलं. आणि जशी वस्तू आहे तशी परीक्षा करण्याला प्रेरणा देणारी आहे. परगुरु असू दे किंवा अपरगुरु असू दे, प्रत्येक व्यक्ती हे सांगेल की तुम्ही परीक्षा करून निर्णय करा. त्यामुळे ज्यांनी परीक्षा करून निर्णय केला त्यात काय पूर्वापार विरोध येण्याचा प्रसंगच येत नाही. पहिल्याचा वेगळा आणि दुसऱ्याचा वेगळा असं होत नाही. सगळे कसे बरोबर एक पद्धतीने सांगतात. मग अशी असणारी जन्माला येणारी आहे. ठीक आहे, मग यातून प्रेरणा काय घ्यायची फक्त आपण, की आपणही स्वतः अध्ययन करणं, मनन करणं, चिंतन करणं, अनुभव करणं हा महत्वाचा गाभा आहे. आणि तुम्ही जर याचं चिंतन केलं, मनन केलं, स्वसंयम धारण केलं, स्वसमय झाला, तर तुमच्या मुखातून जी दिव्य ध्वनी बाहेर पडेल ती परमदिव्य ध्वनी असेल. जो तुम्ही स्वानंद चाखला तो स्वानंद तुम्ही सहजच तुमच्या नातेवाईकांना, स्नेही लोकांना सांगता, असं आहे. आणि ती जर तुम्ही युक्तीने शोधली नसेल तर मग काय, सगळाच घोटाळा होतो. म्हणून येथे अध्ययन करायला सांगितलं, युक्तीने शोधायला सांगितलं आणि सत्समागम मात्र सानिध्याची माहिती सांगितली. बाकी माहिती नंतर. ओम.